तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतो शिंदेच्या शिवसेनेसंदर्भामध्ये. महेंद्र थोरवेंचा दाणून झालेला पराभव पंचायत समिती जिल्हा परिषदेत. मात्र विचार केला महेंद्र थोरवे हार मानणारे नेतृत्व नाही. ज्यावेळेला विधानसभेला थोडक्या मतांनी पराभूत झाले शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर, पराभूत होऊन सुद्धा तो युद्ध, संघर्ष युद्ध जो महेंद्र थोरवे लढलं, पुन्हा एक दुसऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमदार म्हणून शिंदेच्या शिवसेनेत ते झालेले आहेत, शिवसेने ठाकरे गटाचे त्या काळामध्ये. त्यामुळे महेंद्र थोरवे हारले पडले किंवा कार्यकर्त्यांनी असं म्हणजे ज्या पद्धतीने लोक चर्चा करतायत, पण तसं काय, महेंद्र थोरवे संघर्षातून पेटणारा उठणारा हा नेतृत्व आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे ज्यावेळेला ते शेतकरी कामगार पक्षातून पराभूत झाले थोडक्या मतांनी, एकोणीसशे या मताने, त्यावेळेला त्याच पराभूत झाल्यानंतर लगेच त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यामुळे संघर्षातून महेंद्र थोरवे कधी आणि संघर्ष त्यांच्या वाटणीला आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे संपतील किंवा आता पक्ष वगैरे ग्रामीण भागामध्ये अशी जी चर्चा कर्जतच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे, मात्र महेंद्र थोरवे काही संपत नाहीये. कारण शेवटी काम करणारा हा नेता आहे, लढाऊ शिवसैनिक आहे. ग्रामीण भागापासून शहरी भागापासून मग त्यांनी तटकरेंना अंगावर घेतलं, घारे असतील, सावंत असतील, हे सगळ्यांना अंगावर घेतला, पण तो एकटा लढला. अर्थात ठीक आहे, शिवसेना शेतकरी कामगार पक्ष हे होते, आता शेतकरी कामगार पक्ष किती आहे, भाजपा किती आहे, हे मी सांगण्याची गरज नाहीये. मूळ मुद्दा असा आहे की महेंद्र थोरवे हे लढले, लढत राहणार आणि लढणार सुद्धा आहेत. त्यामुळे हा नेता काही पराभूत आणि खचून जाईल, आता बाबा माझं कसं काय होणार, मी कसं काय करणार, आता दोन पक्ष एकत्र आले, हा नेता लढतोय, लढणार. कारण जे रायगडचं नेतृत्व आहे त्याच्या विरुद्ध इतका आक्रमकतेने पडतोय, तर मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी खचून न जाता महेंद्र थोरवेंच्या पाठीशी हे कार्यकर्ते उभे राहतील आणि महेंद्र थोरवेंनी जोश उत्साह घेऊन पुन्हा एकदा राजकीय रणनीती आखतील आणि पुन्हा एकदा ज्या पद्धतीने जरी हरले असले तरी येत्या काळामध्ये ते पुन्हा एकदा किंग मेकरच्या भूमिकेत विकासाच्या मुद्द्यांवर ते येतील आणि वेगळ्या पद्धतीने ते राजकारण करतील अशी आशा आपल्याला आहे. त्यामुळे कार्यकर्ता किंवा नेता पराभवातून सावरत पुन्हा एकदा राजकारणामध्ये भरारी घेत असतो. अशाच प्रकारे महेंद्र थोरवे सुद्धा भरारी घेतील. त्यामुळे काल सोशल मीडियातून वेगवेगळे वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत राहत असतात, परंतु कार्यकर्ता कार्यकर्ता जो ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे त्याला हार जीत हे नेहमीच माहीत असते. त्याच महेंद्र थोरवेंना हार जीत, कारण त्यांनी एक वेळा विधानसभेला झालेला दारुण पराभव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यातून खूप काही शिकत शिकत इथपर्यंत ते दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यामुळे कार्यकर्ता नेता जो ग्राउंड लेवलचा आहे तो कधी हारत नसतो. त्यामुळे शिवसैनिक सुद्धा महेंद्र थोरवेंचं पुढच्या दृष्टीने जे आहे त्यांच्यासोबत राहतील असं वाटतं, कारण शेवटी कार्यकर्ता नेता आहे हे मात्र तितकंच खरं आहे. काल खरं तर दामद भडवळ या मुस्लिम भागामध्ये मी गेलो होतो. मुस्लिम पट्टामध्ये हा खूप नेरळच्या परिसरामध्ये महत्त्वाचा आहे. त्यामुळे कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक लोक मला भेटलेले आहेत. त्यामुळे मुस्लिम भागामध्ये सुद्धा मुस्लिम समाज जो आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात विकासनामाचा फॅन आहे. मला सुद्धा बोलले तुमचा चॅनल खूप छान आहे, तुम्ही खूप छान विश्लेषण करता, रोखठोक बोलता, निपक्ष निर्भीडपणे पत्रकारिता करता. अशा प्रकारे लोकांची प्रतिक्रिया मुस्लिम भागामध्ये मला जाणवलेली आहे. त्यामुळे दामद असेल, भडवळ असेल या परिसरामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक मुस्लिम बांधवांशी चर्चा करण्यात आली होती. त्यामुळे अनेक निकालासंदर्भात त्यांची चर्चा झाली. त्यावेळेला निपक्ष निर्भीड आम्ही विकासनामा पाहतो. आम्ही काही झालं तर संध्याकाळी ज्यावेळेला कामातून क्षणभर विश्रांती घेतलो तर आम्ही तर आता हल्ली तर टी व्हीवर यूट्यूब पण लागतं, म्हणजे हल्ली डिजिटल ज्या टी व्ही आलेले आहेत त्याच्यावर तर विकासनामा आम्ही टी व्हीवर पाहतो. मुस्लिम समाज हे बोलत होतो. म्हणजे विकासनामा बघा कुठे कुठे लोकप्रिय झालेला आहे, कारण तुम्ही माझ्यावर प्रेम केलेलं, निपक्ष निर्भीड मी पत्रकारिता करतो. कुणाच्या दावणीला, कुणाच्या विचाराला, कुणाच्या पक्षाला, कुठल्याही व्यक्तीला मी कधीच बांधला गेला नाही.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.